नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप छान आणि रोमॅन्टिक असणार आहेत हं. तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुरुवातीला अंजली देवी आईसमोर हात जोडून उभी असते आणि तिच्या मनात विचार म्हणजे ती लावण्या जे बोलते ना की आपला ट्रक कंटेनर दरीत कोसळला आहेत म्हणून, हे सगळं अंजलीला आठवत असतं आणि त्या गोष्टी त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवल्या तिथे. त्यात मामीही बोलतेत ना प्रेक्षकांनो की चुकीच्या व्यक्तीशी लग्न झाल्यामुळे त्याचे काय परिणाम होतात हे बघतोच आहेत आपण. हे सगळं अंजलीला आठवून बिचारीला टेन्शन येत असतं आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात तिथे मामा येतात आणि अंजलीला चिंतेत बघून मामा म्हणतात की अंजली, ते म्हणतात की अजूनही त्या ॲक्सिडेंटचाच विचार करतेस? अंजली म्हणते की ॲक्सिडेंटचा नाही मामा, मी खरं तर आजीचा विचार करते. हे जे काही घडलंय त्यातनं आजीची भीती आणखीनच वाढली. मामा म्हणतात ते तर आहेच आणि घरात जे चाललंय त्याचा ईश्वरीच्या मनावरही खूप परिणाम होतोय रे. मामा म्हणतात प्रेक्षकांनो की आपला अर्णव घेईल ना तिला सांभाळून. अंजली म्हणते तो घेईलच सांभाळून, पण ओव्हरऑल पण घरातलं वातावरण थोडं सॅड झालंय. आणि प्रेक्षकांनो हे ऐकून मामालाही थोडंसं वाईट वाटतंच आणि तेवढ्या त्यांच्या मनात काहीतरी येतं प्रेक्षकांनो आणि ते अंजलीला सांगतात. ते म्हणतात की वातावरण प्रसन्न होईल. मामा म्हणतात अगं असं काय करतेस, विसरलीस का सात्विकाताईने घालून दिलेली प्रथा, नवीन जोडप्यांनी पूजेला बसायचं, दागिने. आणि अंजली म्हणते की हो खरंच की. आणि अंजली म्हणते प्रेक्षकांनो की फक्त हे हवे होते रे या पूजेसाठी. ती म्हणते काही फोनही लागत नाही यांचा. प्रेक्षकांनो आपल्याला तर सगळी हकीकत माहिती आहे. आणि मामा म्हणतात की लागणारही नाही. अंजली म्हणते काय? मामा म्हणतात अगं तिकडे रेंजचा प्रॉब्लेम आहेत ना, मी म्हणालो होतो ना तुला. अंजली म्हणते हो. मामा म्हणतात बरं मी एक काम करतो, मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. मामा म्हणतात की तू पूजेच्या तयारीला लाग. असं बोलून अंजली तिथनं निघून जाते प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो अंजलीने ईश्वरीला आणि अर्णवला रूममध्ये बोलावलेलं असतं हं. आणि अर्णव म्हणतो की ताई बोलावलं. अंजली म्हणते हो. आणि प्रेक्षकांनो तिच्या हातात दागिन्यांची बॉक्स असतात आणि ईश्वरीला ते म्हणतात की अगं बस ग. आता प्रेक्षकांनो ह्या ईश्वरीने विचारावं ना तुमचे मिस्टर कुठे आहेत, आणि मागे फोटोही आपल्याला दिसत आहेत प्रेक्षकांनो दोघं नवरा बायकोचे, पण ते ईश्वरी काही अजून बघत नाहीये. आणि अंजली म्हणते की हे दागिने तुझ्यासाठी. ईश्वरी म्हणते माझ्यासाठी? अंजली म्हणते हो. आणि प्रेक्षकांनो परत एकदा ते फोटोचं त्यांनी दाखवलेलं आहे, म्हणजे ईश्वरीच्या मागे जे फोटो दिसत आहेत ना ते. अंजली म्हणते की हे राजशिर्क्यांचे पारंपरिक दागिने आहेत, याच्यावर तुझा हक्क आहे. ईश्वरी म्हणते अहो पण एवढे सगळे दागिने म्हणजे? अंजली म्हणते की माझं झालं नाही आहे अजून बोलून. अंजली म्हणते की राजशिर्क्यांच्या प्रथेप्रमाणे नवरात्रात हे सगळे दागिने घालून लक्ष्मीने देवीची पूजा करायची असते. आणि प्रेक्षकांनो, अर्णव मात्र गालातल्या गालात हसतो आणि ईश्वरी त्याच्याकडे बघते. अर्णव म्हणतो घालेल ती ताई. अंजली म्हणती अरे तिने नाही घालायचे, तू घालायचेस तिला हे सगळे दागिने. आणि प्रेक्षकांनो, दोघेही सोबतच म्हणतात. अर्णव म्हणतो व्हॉट? आणि ईश्वरी म्हणते काय? आणि अंजली म्हणते हो, प्रथाच आहे तशी आपली, नवऱ्याने हे सगळे दागिने बायकोला घालायचे आणि मग आणि दोघांनी एकत्र मिळून देवीची पूजा करायची, अगदी अगदी सागर संगीत. आणि अर्णव म्हणतो की एक मिनिट ताई, you mean से की हे दागिने मी मी सिंदूरला घालायचे, म्हणजे मी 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 घालायचे. अंजली म्हणते हो हो तू घालायचे. अंजली म्हणते असं काय करतोस, तुला आठवत नाहीये का, आपली आईसुद्धा हे सगळे दागिने घालायची आणि देवीची पूजा करायची. अर्णव म्हणतो की ऑफकोर्स ताई, मला आठवतंय. अंजली म्हणते मग? अंजली म्हणते की किती सुंदर दिसायची आमची आई, अगदी देवीसारखीच. ईश्वरी म्हणते अहो पण ताई हे सगळे दागिने. अंजली म्हणते अगं ईश्वरी, आमची आई असती ना तर तिला आवडलं असतं तुला या दागिन्यांमध्ये बघायला. ईश्वरी म्हणते की ताई, आधीच या घरामध्ये सगळ्यांचा माझ्यामुळे मूड खराब आहेत, हे तर अगदी खरं आहेत प्रेक्षकांनो. आणि ईश्वरी म्हणते त्यात मी हे केलं तर गोष्टी आणखीनच बिघडतील. अंजली म्हणते की ईश्वरी, ही आमच्या आईची इच्छा आहे, तिची ही प्रथा आहे आणि घरात ॲक्सिडेंट झाल्यापासून वातावरण जरा बिघडलंय, त्यामुळे घरची सून म्हणून तू हे दागिने घालून देवी आईची पूजा केलीस, त्यामुळे घरातलं वातावरण पण त्यामुळे निवळेल. ईश्वरी म्हणते की पण ताई, आजींना असं वाटतंय की हे सगळं माझ्यामुळे घडतंय, पण त्यात मी ही देवीची पारंपरिक पूजा केली तर? तेवढ्यात अंजली म्हणते प्रेक्षकांनो, ईश्वरी, देवीची पूजा ही तुझ्या हातूनच व्हायला हवी. आणि अंजली म्हणते की अगदी खरं सांगू का तुला, जेव्हापासून तू या घरात आली आहेस तेव्हापासून माझ्या आणि माझ्या बाळाला होणारा त्रास हा खूप कमी झाला आहे. खरं तर मला खूप शांत वाटतंय. आणि अंजली म्हणते की प्रेक्षकांनो, चिंटूसाठी तूच योग्य आहेत आणि तुझ्यासाठी चिंटूसाठी तू योग्य असं मला कधीच वाटलं नाही, म्हणजे तूच योग्य आहे. आणि अंजली म्हणते की देवीची पूजा तुझ्या हातूनच व्हायला हवी. आणि ईश्वरी म्हणते पण ताई तरीसुद्धा. अंजली म्हणते की लक्ष्मीला नारायणी सजवलं की देवी अगदी प्रसन्न होईल बघ. आणि ईश्वरी म्हणते ठीक आहेत, आईंच्या इच्छेखातर करेल मी हे. आणि प्रेक्षकांना अंजली खूप प्रसन्न होती आणि ते दागिने ईश्वरीच्या हातात सोपवते. आणि इकडे प्रेक्षकांनो ईश्वरी तयार झालेली असते, आता फक्त दागिनेच घालायचे असतात तिला आणि ती त्या खुर्चीवर बसलेली असते. तेवढ्यात अर्णव तिच्या पाठीमागे येतो आणि प्रेक्षकांना असं वाटतंय की दोघं जण ऑकवर्ड फील करतायत. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर मे I. ईश्वरी डोळे मोठे करूनच बघते आणि अर्णव म्हणतो परमिशन आहे ना तुझी, का अजून काही आर्ग्युमेंट्स आहेत तुझ्या स्टॉकमध्ये? ईश्वरी म्हणते की म्हणजे? अर्णव म्हणतो म्हणजे आपल्याला दागिने घालायचेत ना, आणि आता हो म्हणशील आणि नंतर म्हणशील की तकलीफ झाली म्हणून हे सगळं मी माझ्या मनासारखं करतो असं म्हणशील आणि चिडशील. आणि ईश्वरी म्हणते की तुम्हाला नसेल ना घालायचं तर? तेवढ्यात तिला असं आठवतं की अंजली म्हणते की ही प्रथा आहे. ईश्वरी म्हणते की इथे सवाल परंपरेचा आणि माझ्या सासूबाईंच्या इच्छेचा आहे. आणि तेवढ्यात मात्र अर्णव उत्तरतो, म्हणतो की तू मला नवरा मानत नाही आणि माझ्या आईला सासू मानतेस. ईश्वरी म्हणते की मी काय मानते काय मानत नाही हे तुम्हाला सांगायची जरूरत मला. आणि ईश्वरी पुढे बोलणारच तेवढ्यात अर्णव म्हणतो की बडबड नकोय, किती बडबड करते, स्टॉप. आणि प्रेक्षकांना असं बोलल्यानंतर अर्णव तिथे खाली बसतो आणि तिच्या पायाला हात लावतो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की ओहो काय करताय? आणि अर्णव तेवढ्यात उत्तरतो की पैंजण पायात घालणार आहेत की गळ्यात? आणि प्रेक्षकांना हळूच अर्णव तिचा पाय घेतो आणि ईश्वरी मात्र अर्णवकडे प्रेमानेच बघते. प्रेक्षकांना असं वाटतंय की तिच्या मनात प्रेम आहेत पण ती काही गोष्टींमुळे ते स्वीकारत नसावं. आणि अर्णव हळूच तिचा पाय घेतो आणि आपल्या मांडीवर ठेवतो आणि हळुवारपणे तिला एक पैंजण घालतो. अर्णव मात्र पैंजण घालत असतानाही ईश्वरीकडे बघणं काही सोडत नाही, त्यामुळे ती तिची नजर इकडे तिकडे सारखी फिरवत असते प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो तो हळूच तो तिचा पैंजण घातलेला पाय खाली ठेवतो आणि दुसरा पाय घेतो. अर्णव मात्र त्या पायातही पैंजण घालत असताना ईश्वरीकडे बघणं काही सोडत नाही. आणि अर्णवचे पैंजण घालून झाल्यानंतर अर्णव हात पुढे करतो आणि म्हणतो ईश्वरी पण नजरेने म्हणते काय? अर्णव म्हणतो बांगड्या घालायच्या आहेत ना. आणि प्रेक्षकांनो हे सगळं नजरेनेच होत असतं. आणि ईश्वरी हळूच तिचा हात त्याच्या हातात देते आणि अर्णव त्या आईच्या बांगड्या ते ईश्वरीच्या हातात घालतो. आणि अर्णव म्हणतो की ब्युटिफुल. ईश्वरी म्हणते ओ. अर्णव म्हणतो की आईच्या बांगड्या. तो म्हणतो तुला काय वाटलं की मी? आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणते की घाला. अर्णवने दोन्ही बांगड्या घालून दिलेल्या असतात आणि अर्णव आता उठून उभा राहतो आणि म्हणतो की Miss Indore please get up. Ishwari म्हणती कशाला?
कमरपट्टा कमरेत घालणार आहेस की नाकात? <laughs> अर्णव म्हणतो की नाकात कसं दिसेल ना. आणि प्रेक्षकांनो, अर्णवने कमरपट्टा हातात घेतलेला असतो आणि तिच्या मागे जाऊन उभा राहतो आणि दोघंही आरशासमोर असतात हं. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीने हाताची घडी घातलेली असते. अर्णव म्हणतो की मी सिंदोर हात, आणि प्रेक्षकांनो ती लगेच हाताची घडी काढते. अर्णव म्हणतो की थोडे वर प्लीज, आणि ईश्वरी करते. अर्णव म्हणतो की अजून थोडे, आणि ती परत थोडेसे वर करते. आणि अर्णव म्हणतो की मी सिंदोर अजून, आणि तेवढ्यात <laughs> ईश्वरी चिडते आणि म्हणते की आता काय तुम्ही माझ्याकडून पेटी करून घेणार आहेत का? हा. अर्णव म्हणतो ओके. आणि प्रेक्षकांनो, अर्णव कमरपट्टा घालणारच, तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे बघत असतात. खूप मस्त आणि खूप रोमॅन्टिक सीन असतो प्रेक्षकांनो हा. काय छान जोडी दिसते ना प्रेक्षकांनो त्यांची. आणि अर्णव म्हणतो की अजून थोडा वेळ जर अशी बघत राहिली ना माझ्याकडे तर नवरा मानशील मला तू. आणि प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी थोडंसं बिचकते आणि नंतर म्हणते की मी घालते. अर्णव म्हणतो की प्रथा आहे मी सिंदूर, मलाच घालावं लागणार. ईश्वरी प्रेक्षकांनो घाबरलेली दिसते आणि म्हणते की कसल्या प्रथा आहेत काय माहिती. आणि अर्णव प्रेक्षकांनो आरशात तिच्याकडे बघतच असतो. ईश्वरी म्हणते की झालं. अर्णव म्हणतो केव्हाच झालं. ईश्वरी म्हणते मग सांगायचं ना. आणि अर्णव म्हणतो की सुंदर, आणि ती म्हणते अर्णव म्हणतो की आरसा सुंदर दिसतोय आज. ईश्वरी म्हणते की घाला पटकिनी पुढचे दागिने. आणि प्रेक्षकांनो इथे छान असं रोमॅन्टिक गाणं लागलेलं असतं, वेड्या मना सांगना हे गाणं. आणि असं बोलून ईश्वरी परत त्या खुर्चीवर बसते आणि अर्णव मात्र असतो. आणि प्रेक्षकांनो, अर्णव आता बाजूबंद घालत असतो आणि बाजूबंद घालताना परत एकमेकांची नजर एकमेकांकडे होते. आणि प्रेक्षकांनो, हाही सीन खूप म्हणजे खूप मस्त आहेत आणि दोघेही परत आरशात बघतात आणि खूप सुंदर दिसतात प्रेक्षकांनो ते. आणि टायटल सॉन्गही तेच असतं, म्हणजे टायटल सॉन्गच असतं पण वेगळ्या मराठी आपलं पिक्चरचं ना, त्याला काही नाव नसावे तू ही रे माझा मितवा, हे गाणं लागतं प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णव कानातले घालत असतो आणि तिचे केस हळू मागे करतो तेव्हाच ती ईश्वरी तिचे डोळे मिटते. आणि अर्णव कानातले घालत असतानाच ईश्वरी म्हणते की आऊच. आणि अर्णव म्हणतो I am sorry ते Ishwari, I am sorry, real very sorry, मी ते मुद्दाम नाही केलं. ईश्वरी म्हणते की द्या ते कानातलं, माझं मी घालते, तुम्हाला नाही जमणार. अर्णव म्हणतो की प्रथा आहे, ते मलाच करावं लागेल. ईश्वरी म्हणते की ते करा लवकर. <laughs> आणि अर्णवने कानातलं घातलंच आणि त्याचं काहीतरी पडतं. तो म्हणतो की असं करतो आणि ईश्वरी म्हणते काय झालं. अर्णव म्हणतो की स्क्रू पडला. ईश्वरी म्हणते काय?
कसलं? आणि अर्णव म्हणतो नाही नाही, कानातल्याचा स्क्रू पडला. ईश्वरी म्हणते की तरीही मी तुम्हाला सांगत होते, माझं मी घालते कानातले, तुम्हाला नाही जमणार हे काम. पण नाही. आणि प्रेक्षकांनो, अर्जुन इकडे तिकडे ते कानातल्याचा स्क्रू शोधतच असतो. ईश्वरी म्हणते की प्रत्येक गोष्ट इगोवर घ्यायची आदतच आहेत ना तुम्हाला. ईश्वरी म्हणते मला नाही जमणार म्हणजे काय, मान्यच नाही ना करायचं ते, की एखादी गोष्ट आपल्याला नाही बाबा येऊ शकत. ईश्वरी ना प्रेक्षकांना चिडचिड करते आणि म्हणते की किती वेळ जाणार आहे हे सापडायला काय माहीत. ईश्वरी म्हणते की खाली सगळे वाट बघताय आपली आणि इथे the great ASR शोधतायत कानातल्याची फिरकी. अर्णव म्हणतो की कानातल्याची फिरकी कुठे गेली? ईश्वरी म्हणते काय करूयात, आपल्या तुमच्या ऑफिसमधल्या स्टाफला बोलवूयात का शोधायला? तरी मी माझं मी सांगत होते घालते मी कानातलं, पण ऐकायचंच नाहीये ना कुणाचं. आणि अर्णव तिथे बसतो प्रेक्षकांनो आणि ईश्वरीला म्हणतो की पाय बाजूला कर. आणि अर्णवला ती फिरकी दिसते. अर्णव म्हणतो सापडली हं फिरकी. अर्णव म्हणतो आता मी म्हणू का, मला तकलीफ देण्यासाठी करतेस, काय म्हणतेस तुझ्या त्या इंदोरी भाषेत, जानबुजकेच म्हणू मी? आणि ईश्वरी म्हणते जानबुजके काहीही काय बोलताय, मला कळलं सुद्धा नाही की माझ्या पायाखाली ते. अर्णव म्हणतो की माहिती आहे मला. ईश्वरी म्हणते मग? अर्णव म्हणतो की मस्करी करत होतो. आणि ईश्वरी म्हणते द्या माझ्याकडे, मी माझं मीच घालते. अर्णव म्हणतो की प्रथा आहे, मलाच घालावं लागणार. आणि ईश्वरी त्याच्या हातात टेकवते आणि म्हणते की घ्या आणि करा काय ते पटकनी. आणि प्रेक्षकांना इथे गाण्याचं ह्या मालिकेचं टायटल सॉन्गही लागतं हं. आणि अर्णवने कानातले दोन्ही कानातले छान पद्धतीने असे घातलेले आहेत आणि दोघंही मात्र एकमेकांकडे आरशातूनच बघत असतात. ईश्वरी म्हणते की झालं. अर्णव मान डोलावून म्हणतो की हो झालं. आणि प्रेक्षकांनो आता हार घालण्याची वेळ येते हं. आणि अर्णव तिच्या गळ्यासमोर हार असा ठेवतो आणि दोघं परत एकमेकांकडे बघता. आणि ईश्वरी तो हार पुढून घालण्याचा प्रयत्न करते आणि अर्णव पाठीमागणं. आणि अर्णव तिला आरशातनं खुणावतो की तुझे केस. ईश्वरी त्याला हात करून सांगते की हो. आणि अर्णव नजरेने तिला सांगतो की बरोबर आहेत ना. ईश्वरीही म्हणते की नजरेने सांगते प्रेक्षकांनो हो असं. अर्णवने दोन्ही हार घालून कानातले वगैरे घालून झाल्यानंतर अर्णव तिच्या समोर उभा राहतो. आणि प्रेक्षकांनो आता नथ घालण्याची वेळ येते आणि अर्णव त्यातनं नथ काढतो आणि ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी म्हणते की थांबा आणि तिची ती मोरनी नथ पिन असते, नोज पिन, ती काढते ती आणि अर्णव डायरेक्ट तिच्या समोर असं उभा राहतो दोन्ही गुडघ्यांवर. आणि प्रेक्षकांनो अर्णव हळूच ती नथ तिच्या नाकामध्ये घालतो आणि प्रेक्षकांनो दोघेही एकमेकांकडे खूप इमोशनल आणि रोमॅन्टिक याच्याने बघत असतात ना. आणि अर्णव तिथे खाली बसतो आणि प्रेक्षकांना ईश्वरी तिथून उठून जातानाच अर्णव तिचा हात पकडतो आणि अर्णव मागे वळून बघते तर काय, अर्णव म्हणतो ही फक्त प्रथा नाही आहे, हा हक्क आहे आणि हा हक्क मी कधीच कोणाला नाही देणार, कधीच. ईश्वरी म्हणते की जे नातं मी मानत नाही त्या नात्यात परंपरेच्या बंधनामुळे परत एकदा अटकणार आहेत. आणि अर्णव म्हणतो तू जरी मानत नसली तरी हे नातं आहे. हे तर अगदी खरं आहे प्रेक्षकांनो. आणि अर्णव म्हणतो की लवकरच कळेल तुला. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी मात्र तिचा हात त्याच्या हातातनं काढण्याचा प्रयत्न करते आणि अर्णवही तिचा हात अडकून ठेवत नाही, लगेच सोडतो. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी जात असते आणि जाताना तिला परत मागे वळून बघते आणि त्याला विचारते की तुम्ही काही म्हणालात? अर्णव म्हणतो गुड, परत एकदा तुला माझ्या मनातलं कळालं. आणि ईश्वरी थोडी कन्फ्यूज होते आणि म्हणते की चला खाली, सगळे वाट बघत असतील आपली. आणि अर्णव तिला चिडवण्याचा मात्र एकही चान्स सोडत नाही आणि म्हणतो की तू मानतेस मग आपण कपल आहोत. ईश्वरी म्हणते काही गरज नाहीये, मी जाईल एकटी. अर्णव म्हणतो नाही नाही नाही, थांब थांब. अर्णव म्हणतो की तू जरी मानत नसली पण मला माहिती आहे की आपण दोघं कपल आहोत, आलोच. आणि अर्णव तिथून उठतो आणि प्रेक्षकांना दोघं खाली येताना दाखवलेले आहेत. आणि इकडे अंजली खाली उभी असते आणि तेवढ्यात मामा आजीला घेऊन येतात आणि अंजलीला आवाज देतात. अंजली म्हणते की आजी, आणि अंजली म्हणते की बरं झालं तू आलीस, आज प्रथेप्रमाणे नवीन जोडपं पूजा करणार आहे देवीची. अंजली म्हणते की ईश्वरी सुद्धा येईलच आईचे दागिने घालून. मामा म्हणतात कुठे आहेत? अंजली म्हणतील येतील येतील. आणि प्रेक्षकांना दोघेही, ईश्वरीही छान तयार झाली असते आणि अर्णवही छान तयार झालेला असतो, दोघेही येताना दिसतात. आणि प्रेक्षकांना दोघे खाली सोबतच येत असतात आणि मामा त्यांच्याकडे बघत असतात, अंजलीही त्यांच्याकडे बघत असती, पण आजीही बघत असतात. पण आजीचा चेहरा काही प्रसन्न दिसत नाही प्रेक्षकांनो, हे तर आपल्याला माहीतच आहे, पण तरीही. आणि प्रेक्षकांना दोघे खाली आलेले असताना आजी मात्र तिला बघतच राहतात. मामा म्हणतात की खूप सुंदर दिसते ईश्वरी आणि मामांचे डोळे प्रेक्षकांना भरून आले आणि ते म्हणतात की अगदी सात्विकाताईची आठवण आली. आणि अंजलीही म्हणते की खरंच अगदी आईची आठवण झाली तुझ्याकडे बघून. ईश्वरी म्हणते खरंच खूप सुंदर दिसतेस. आणि अर्णव मात्र ईश्वरीकडे बघतो प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो दोघेही एकमेकांकडे बघतात आणि ह्या मालिकेचा एपिसोड इथे संपतो. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खरंच खूप म्हणजे खूप सुंदर होता, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हो, प्रोमो बघायचा आहे अजून आपल्याला. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी डाव्या बाजूने असते, तर अंजली तिला सांगते की तू उजव्या बाजूने हो. आणि प्रेक्षकांनो, ती उभी राहणार तेवढ्यात तिथे लावण्या हात लावते आणि प्रेक्षकांनो, हे मात्र ईश्वरीला सहन होत नाही आणि ती लावण्या असते. आणि लावण्या म्हणते की आज तुझ्यासोबत आरती मी करणार. अंजली म्हणते की लावण्या, देवीची आरती जोडप्याने करायची असते. लावण्या म्हणते of course I know that. Arnav म्हणतो तुला हेही माहिती असेल की मिस इंदोर आता बायको आहेत माझी. आणि आजी म्हणते की आज लावण्याच्या हातून आरती आणि पूजा व्हावी म्हणून मी बोलावलंय तिला. प्रेक्षकांनो, आला की नाही मोठा ट्विस्ट या मालिकेमध्ये? आता अर्णवसोबत आरती नक्की कोण करणार, मिस इंदोर की लावण्या, हा एक प्रश्न आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की अर्णवसोबत आरती कोण करणार. आता ह्या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. तुम्हाला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.